ज्ञानवृत्तांत खबर बात महाराष्ट्राची सडेतीन शक्तीपीठांपैकी महत्त्वाचे मानले जाणारे शक्तीपीठ अर्थातच शब्दशृंगी देवी या आदि शक्तीला किरण आखाड्यासे महामंडलेश्वर पायल नंदगिरी भगवती नंदगिरी तसे ठोस समाजसेविका गौरी सावंत यांच्यामार्फत सांदीचा मुकुट अर्पण करण्यात आला चैत्र पौर्णिमेच्या यात्रा उत्सवाच्या सुरुवातीला काही दिवस आधीच हा मुकुट अर्पण करण्याचा मानस संबंधित महामंडलेश्वर पायल नंदगिरी यांनी केला होता या अनुषंगाने दिनांक चार एप्रिल रोजी या मुकुटाची शप्तशृंगीगड येथे राजेश्वरी भक्तनिवास येथे विधिवत पूजा करण्यात आली तसेच शप्तशृंगीगड परिसरातून याची वासत घासत भव्य मिरवणूक काढण्यात आली त्यानंतर राजेश्वरी भक्तनिवास येथे होम यज्ञ व विविध प्रकारची विधिवत पूजा करत हा मुकुट दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी सप्तशृंगी देवीच्या चरणी अर्पण करण्यात येणार आहे याबाबत अधिक माहिती अशी की थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्या म्हणण्यानुसार ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना जी की किन्नर समुदायाच्या वतीने आदिशक्तीला किंवा कुठल्याही देवस्थानाला एवढी मोठी भेट वस्तू एरवी किन्नर समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळाच असतो त्यामुळे आमच्या किन्नर समुदायाच्या वतीने आम्ही हा मुकुट आई जगदंबे चरणी अर्पण करीत आहोत या मुकुट अर्पण मिरवणुकीत नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून किन्नर समुदायातील मान्यवर यावेळी उपस्थित होते तसेच त्यांचा भक्त परिवार सुद्धा यावेळी उपस्थित होता विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर सुद्धा यावेळी उपस्थित होते बागला वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप कांगुर्डे नमस्कार महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं होत की तृतीयपंथी समाजाकडून जे आमचे गुरुवारी आहेत पायल नंदगिरी त्यांनी आमच्या सर्वांचं एकत्र घेऊन व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी समाजाकडे जो बघायचा दृष्टिकोन होता की फक्त उदरनिर्वाहासाठी करतात पण आम्हालाही माहिती की आमच्या धर्माचं आणि समाजाचं आम्ही ऋणी आहोत त्या संकल्पनेतून सर्वप्रथम महाराष्ट्रातच हा देवीसाठी मुखोट काय मुकुट आम्ही अर्पण करतोय देवी चरणी आणि याचं संपूर्ण श्रेय आमचे गुरुवर्य पाय नंदगिरी यांचं आहे आतापर्यंत लोकांनी आमच्या दानपात्रात दान दिलं होतं दान दिलं तर नुसतं दान घ्यायचं नसतं कि दान ते द्यायचं पण असतं म्हणून आज आमच्या किन्नर समाजाने आणि मी मी हा चादेचा मुकोटा चढते माझ्या किती माझ्यानी बघा दान कधी कुणाला सांगत नसतात आणि दान पाहत असतात दान कधी तुम्हाला ना कधी त्याचं मोजमाप नाही देवी ही आमची आई आहे आणि आईसाठी केलेला हा दागिना आहे ना आणि हा आमिषा दागिना त्या देवीच्या श्री असावा ही आमची इच्छा आहे सरकार भाविकांना देणार भाविकांना एकच सांगणार आहे की आता बघा या समाजामध्ये किंवा याच्यामध्ये कसं चाललेलं आहे सगळ्यांनी आनंदात जत्रा यावी जत्रा करावी आणि देवीचं दर्शन घ्यावं रांगेत यावं रांगेत जावं आणि स्वच्छता ठेवा आणि जे काही भाविक का गडावर येत असतात मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दुर्गंधी केली जाते किंवा दारू पिऊन येतात देवीच्या दर्शनासाठी त्यांना काय सांगतात बघा ही जत्रा तर आहे ना हवशा गवशा नवशा त्याच्याशिवाय ही जत्रा होत पण नाही आणि म्हणून तरी पण माझं सांगण्याचं उच्च हे असं आहे की ना जेव्हा जत्राला येतोय पण लोकांनी ना स्वच्छता ठेवा पवित्र जपायला पाहिजे हां जसं देवीचं पवित्र आहे तसं तिचं ठेवायला पाहिजे